खरातवाडी गावच्या विकासासाठी नेहमीच कटिबद्ध असून गावच्या विकासासाठी लागणारी सर्व मदत नेहमीच करत राहू, अशी ग्वाही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांनी दिली आहे. बहे हायस्कूल ते खरातवाडी रस्त्याचे उद्घाटन करण्यात आले, यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार जयंतराव पाटील यांनी गावातील अडचणी समजून घेऊन लवकरच विविध कामास लागेल ती मदत करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. कार्यक्रमास यशवंतराव मोहिते, कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक अविनाश खरात, राजाराम बापू पाटील सहकारी कारखान्याचे संचालक विठ्ठलराव पाटील, सरपंच सौ कांचन वेटम, ग्रामसेवक पूनम निकम, रामचंद्र खरात, भानुदास खरात, तानाजी खरात, बहेचे सरपंच संतोष दमामे, माणिक पाटील, नारायण खरात, संतोष मदने, राहुल थोरात, शशिकांत दगडे, जयपाल खरात उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Islampur.